ही गोष्ट ध्येयवेड्या वादळाची, ही कथा झुंजणाऱ्या माणसाची, कहाणी वादळ वाटांची, झुंजार वाटचालीची. समाज परिवर्तनाची वाट धरावी आणि चालत राहावं अविरत. कणखर बाणा, पहाडी ध्यास आणि ध्येयवादी दूरदृष्टी सोबत नेस्तनाबूत करावा जुल्माचा डोंगर आणि तयार करावी संघर्ष वाट. हे फक्त शब्द नाहीत, तर वर्णन आहे एका मूल्यनिष्ठ झुंजार नेतृत्वाचं. हे वर्णन आहे पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
होय, ही गाथा त्या लढवय्याची आहे ज्याला थांबणे मान्य नाही आणि माघार हा शब्दच ज्याच्याकडे नाही, तो आहे अंधारलेल्या वाटांवर चाचपडत चालणाऱ्या माणसांचा आधारस्तंभ. तो आहे सर्वसामान्यांचा सोबती, तुम्हा आम्हा सगळ्यांचा साथी, अर्थातच युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब. पेशाने अभियंता, परंतु समाज एकवटणारे उमदे सोशल इंजिनियर. कधी गरिबांसाठी तर कधी गरजूंसाठी धडपडले, अवघ्या महाराष्ट्राला एकवटणारे युगपुरुष झाले.
प्रत्येक व्यक्ती कुठल्याही धर्मजातीतील असो, ती शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक आणि आध्यात्मिक अंगाने आजची छत्रपती शिवाजी झाली पाहिजे.
जिजाऊ शिवरायांची प्रेरणा इथल्या कणाकणात आणि माणसांच्या मनामनात रुजवली. Maratha Seva Sangh हा जिव्हाळ्याचा परिवार स्थापन केला आणि तो जगभर पोहोचवला. अशाच या दमदार नेतृत्वाच्या कार्यकर्तृत्वाला मानाचा मुजरा.